माझ्या आणि वडिलांची ह्याच्यामुळे खूप जास्त तणातणी व्हायला लागली की बाकींचे आई वडील बाकींच्या मुलांना पॉकेटमनी देतात. 3 महिने गेले, 6 महिने गेले, मी कॉलेज जातोय, मी माझ्या मित्रांना भेटतोय, माझ्या मैत्रिणींना भेटतोय आणि त्यांच्यासमोर मला एक फिलिंग यायला लागलं की यार, माझ्या खिशात अजिबात 100 रुपये नाही, पेट्रोलसाठी पैसे नाही. माझ्या फिफ्थ मीटिंगपर्यंत, रिजेक्शनपर्यंत माझा कॉन्फिडन्स पुन्हा डाऊन झालेला की मला सगळे रिजेक्ट करतात आहेत, हे माझ्याकडनं काय होणार नाही. तिथून मग माझी सुरुवात झाली. माझा फर्स्ट क्लायंट मला क्रॅक झाला फॉर $5,000 per month. नमस्कार मित्रांनो, मी यश पटवेकर. मी एक डिजिटल मार्केटिंग एजन्सी चालवतो. बेसिकली आम्ही करतो काय, आमचे काही लोकल business ओनर्स आहेत जे आहेत क्लायंट्स आमचे US आणि UKमध्ये. आम्ही त्यांच्यासाठी बेसिकली ॲड्स रन करतो. जे ॲड्स तुम्ही यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामवरती बघता, ते ॲड्स आम्ही त्यांच्यासाठी रन करतो की त्यांचा business, त्यांचा उद्योग जास्त आणि जास्त वाढवावा. म्हणजे लोकल business ओनर्स जसे की काही जिम ओनर्स झाले, काही डॉक्टर्स झाले, काही कायरोप्रॅक्टर्स झाले, काही गायनेकोलॉजी झाले, तर ह्या लोकांसाठी business वाढवणं, त्यांची मार्केटिंग करणं ही माझी कंपनी हे काम करते. तर as a dropout, college dropout असून की एक million dollar company at the age of 25 मी कसं बनवलं, ही कहाणी मी तुम्हाला इथं सांगायला आलो आहे. तर बेसिकली माझी सुरुवात वगैरे कशी झाली, मी हे सगळं कुठून शिकलो, हे सगळं सांगण्याच्या अगोदर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की माझ्या आयुष्यात काय प्रसंग घडले की ज्याच्यामुळे ह्या मुक्कामपर्यंत आज मी पोचू शकलो. तर ही माझी सुरुवात झाली माझी 10वी झाल्यानंतर. मी बोर्डिंग स्कूलमध्ये होतो आणि बोर्डिंग स्कूलमधनं बाहेर कॉलेजमध्ये येताना मला हे बेसिकली कळालं की आपण एक रिअल लाईफमध्ये आज रिअल वर्ल्डमध्ये एंटर करतो आहे. आता तुम्हाला तर माहितीच आहे, पुण्यामध्ये कॉलेज लाईफ म्हणजे it is all fun, it is all enjoyment. Me boarding स्कूलमध्ये असल्यामुळे मला रिअल वर्ल्डमध्ये कॉलेजमध्ये येऊन खूप म्हणजे आनंदित वाटत होता की बाबा नवीन मित्र मैत्रिणी बनणार, एक वेगळी लाईफ बघायला मिळणार आणि म्हणजे मी माझ्या आज लाईफबरोबर काही करू शकतो स्कूल सुटल्यानंतर, हे प्रत्येक माणसाला असं वाटतं. तर मग मी कॉलेज माझं सिम्बायोसिस ॲडमिशन, सिम्बायोसिस कॉलेजमध्ये माझं ॲडमिशन झालं आणि खूप नावाजलेलं कॉलेज आहे पुण्यामध्ये बेसिकली. तर ह्या कॉलेजमध्ये आल्यानंतर मला दिसलं की बाबा Lifestyle काय आहे, लोकांचा क्लास काय आहे, आपण कुठून येतो, लोकं कुठून येतात. तर हे सगळं कळाल्यानंतर मला असं वाटायला लागलं की हां, आता हे जर Lifestyle मला मेंटेन करायची आहे तर मला पण काही ना काहीतरी करायला पाहिजे. तर बेसिकली मी माझ्या वडिलांकडे गेलो. नॉर्मल आता कुठलाही मुलगा असेल तो वडिलांकडे जाणं म्हणणं की पप्पा, मला थोडंसं पैसे पाहिजे हाताशी खर्चाला की मी कॉलेज जाऊ, मी माझ्या फ्रेंड सर्कलवर थांबू, कुठं आम्ही कॅफेज वगैरे जाऊ, कुठं आम्ही पार्टीजला जाऊ, तर थोडेफार पैसे हाताशी असायला हवेत.
तर ह्या कारणाने माझ्या वडिलांनी मला सरळपणे नाकारून टाकला. म्हणजे हे सगळे प्रसंग माझ्या आयुष्यात हे अगोदर घडलेत, त्याच्यामुळे आज मी या मुक्कामपर्यंत पोहोचू शकलो. की सरळपणे माझे वडील काय म्हणले, बाबा हे बाबा पेट्रोलसाठी हे घे तुझे 100-200 रुपये, हे तुझ्याकडे ठेव आणि तुझं जे काय बाकीचं आहे ते काय आपल्याला काय जमणार नाही. म्हणजे माझ्या आणि वडिलांची ह्याच्यामुळे खूप जास्त तणातणी व्हायला लागली की बाकींचे आई-वडील बाकींच्या मुलांना पॉकेटमनी देतात, पण तुम्ही का देत नाही, ते काय वेगळे आहेत का, ते काय येडे आहेत का, तुम्ही असं का करता माझ्यासोबत? पण त्यांचा उद्देश मला म्हणजे त्यांना देता आलं असतं, त्यांनी त्यांच्या लाईफमध्ये वेल टू do केलं आहे, त्यांनी स्वतः सगळं घडवलं आहे, त्यांना मला द्यायला काय प्रॉब्लेम नव्हता, की असं काय प्रॉब्लेम नाही घरातल्या पैशात की त्यांना मला द्यायची त्यांची गरज नव्हती, त्यांचं काय म्हणतात ना आपण त्याला काय म्हणतो, त्याला द्यायचा काही त्यांच्याकडं भाग नव्हता, त्यांच्याकडं होते मला द्यायला, पण त्यांना मला एक शिक्षण द्यायचं होतं की आयुष्यात जे काय आपल्याला भेटतं ते स्वतः कमवून भेटल्यानंतर त्याची किंमत खूप वेगळी होती. तर 3 महिने गेले, 6 महिने गेले, मी कॉलेज जातोय, मी माझ्या मित्रांना भेटतोय, माझ्या मैत्रिणींना भेटतोय आणि त्यांच्यासमोर मला एक फिलिंग यायला लागलं की यार माझ्या खिशात अजिबात 100 रुपये नाही, पेट्रोलसाठी पैसे नाही, म्हणजे ही माझी लाईफ काय होत चालली, म्हणजे एक लज्जास्पद ही शरम जेव्हा मला 4 लोकांमध्ये यायला लागली तेव्हा माझी विचारशक्ती वाढायला लागली की बाबा आता आपल्याला कधी कधी करायला लागेल. शेवटी 6 महिने, वर्ष, 2 वर्ष झाल्यानंतर हे काय लागलं, हे एक्सेप्ट केलं मी की माझ्या वडिलांकडनं मला काय आर्थिक सपोर्ट मला काय आयुष्यात माझा मिळणार नाही आहे आणि जे काय करायचं यश हे तुला स्वतःच्या बलबुत्यावरती कधी करायचं आहे, तरच तू आयुष्यात कधी सुखी जगू शकणार आहेस. तर करता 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 मी छोटे छोटे जॉब्स करायला लागलो, मी हॉटेलमध्ये काम करायला लागलो, मी IT इंडस्ट्रीमध्ये लीड जनरेशन कंपनीमध्ये काम करायला लागलो आणि छोटे छोटे जॉब्समध्ये मला थोडाफार खर्च वगैरे निघायला लागला. बेसिकली 10,000 15,000 या पगारमध्ये माझा खर्च थोडाफार निघायला लागला. करता करता मला हे कळालं की 10-15 हजारच्या पगारामध्ये माझं आयुष्य मी काय घडवू नाही शकत आहे. जे काय माझे ड्रीम्स आहेत, जे काय मला पुढं नेणार आहेत, हे मला पुढं नेऊ शकणार नाही आहेत, कारण की एवढ्यामध्ये मी ॲज अ पर्सन 10 तास काम करतोय ह्या एक सॅलरीसाठी. म्हणजे लोकांसाठी ही खूप कम्फर्टेबल गोष्ट असेल, पण माझ्यासाठी ही गोष्ट म्हणजे कम्फर्टेबल बिलकुल नाही. हे मला असं वाटत होतं की बाबा हे लाईफ असं जगायचं म्हणून जगायचं ॲज अ ट्रॅप म्हणून. तर तेव्हा माझी विचारशक्ती जायला लागली की आता आपल्याला काहीतरी करायला हवं, काहीतरी करायला हवं. कारण की एक गोष्ट मी शिकली आहे की जोपर्यंत माणसाला पोटात भूक नसेल तोपर्यंत माणूस बाहेर जेवण शोधायला कधी जाणार नाही. जोपर्यंत माणसाच्या आयुष्यात राहायला छत आहे, झोपायला गादी आहे, खूपच नशिबान असेल तर गाडी आणि AC पण आहे, तर तुम्ही सकाळी उठून झडणार कशासाठी? तुम्ही दुनियाशी लढणार कशासाठी? तुम्ही तुमचं अस्तित्व ह्या जगात बनवणार कशासाठी? एक कारण तर पाहिजे.
ह्या कारणात जर आपल्याला उतरायचं आपल्या आयुष्यात काहीतरी, तर माझ्या आयुष्यात एक कारण होतं की माझी आर्थिक स्थिती माझ्या वडिलांनी पूर्णपणे बंद करून टाकलेली आणि त्याच्यामुळे ही विचारशक्ती सुरू झाली. मग कामं सुरू झाली, छोटे छोटे जॉब करणं, हे सगळं केल्यानंतर मला कळालं की आता मला माझ्या सॅलरीमध्ये तर माझ्या काही गोष्टी होऊ नाही शकत आहे. तर सॅलरीमध्ये गोष्टी काय होऊ नाही शकत तर आपण काय करायचं? तर काम करता करता मी रिसर्च करायला लागलो इंटरनेटवरती की आपण काय करू शकतो पैसे कमवण्यासाठी. आणि तेव्हा आपण डिजिटल एरामध्ये जस्ट एंटर झालेलो होतो. तर डिजिटल एरामध्ये मला कळायला लागलं की बाबा there is something known as online, you can make money online. ब्लॉगिंगनी तुम्ही पैसे कमवू शकता, तुम्ही मार्केटिंगनी पैसे कमवू शकता, तुम्ही व्लॉगिंग करून पैसे कमवू शकता, यूट्यूब ॲज अ करिअर आहे. तर हे सगळं सर्च करता करता एक दिवशी मला एका अमेरिकन उद्योगपतीची ॲड आली यूट्यूबवरती, ज्याच्यावरती त्यांनी ते सांगत होते की आम्ही क्लायंट्सला $2000 पर मंथ कसं चार्ज करतो, जे लोकल business ओनर्स आहेत USमध्ये, त्यांना आपण सोशल मीडिया मार्केटिंग सर्व्हिसेस देऊ करता आपण त्यांना $2000 ते $3000 पर मंथ आपण त्यांना कसं चार्ज करतो. आणि $2000 $3000 ऐकून माझे म्हणजे मी थक्क राहिलो. म्हणलं माझा पगार आहे 15,000 रुपये पर मंथचा, 12 महिन्याचे गुणिले केले तरी 1,60,000 1,70,000 होतात आणि हे लोक $2000 पर मंथ चार्ज करतात आहेत एका सर्व्हिससाठी. मी म्हणलं हे काही ना काहीतरी शिकण्याचं काहीतरी कारण आपल्याला बनू शकते. तर मी रिसर्च केली आणि त्यांचा तेव्हा टायमाला त्यांचा मेंटॉरशिप प्रोग्राम पण होता आणि त्यांचा मेंटॉरशिप प्रोग्राम काहीतरी होता तेव्हा 70,000 का 80,000 रुपयाला. आता ज्या माणसाच्या खिशात 200 रुपये पेट्रोलचे नाही, त्या माणसाला फक्त 70-80 हजारचा कुठला मेंटॉरशिप प्रोग्राम, एक स्किल शिकण्यासाठी कोणाला अमेरिकन माणसं ते पण पैसे देणं, हे तुम्ही समजू शकता की मी कुठून माझ्या फिलिंग्स काय असणार. म्हणजे मी विश्वास तरी करू शकतो या माणसावरती की बाबा 70-80 हजार जर गेले तर माझं कॉन्फिडन्सचं काय होणार आहे. कारण की ज्या माणसाला 200 रुपये आणि 10,000 रुपये कमवायलाच एवढं जर कष्ट लागते, त्या माणसाचे 70-80 हजार रुपये गेले तर त्या माणसाने करावं काय? तर हा प्रॉब्लेम घेऊन मी माझ्या वडिलांकडे गेलो. माझे वडील म्हणले की तुला हे जर शिकायचं आहे तू शिक, तू घाबरू नको, आज पैसे आहेत तुझे, तुझे जमवलेले आहेत पगारांनी, तू शिक, जास्तीत जास्त काय होणार आहे, पैसे डुबून जातील, पण आज ना उद्या हे पैसे कुठं ना कुठं तरी खर्च होणारच आहे, कुठं ना कुठं, म्हणजे आपला कळणार पण नाही, वर्षभरात 2 वर्षभरात हे पैसे कुठं ना कुठं आपल्या डेली खर्चामध्ये खर्च होणार पण आहे. मोबाईल घेतला, बिलं भरली, XYZ, आणि ते पैसे कुठं ना कुठे जाणार. पण आज जर तू ह्या पैशांना एक दिशा दिली, एक स्वरूप दिलं, एक स्किल शिकण्यासाठी जर तू हे पैसे आज इन्व्हेस्ट करतोय, उद्या जाऊन तू बिझनेसच शिकणार आहे, तू काय ना काही चांगलं शिकणार आहे त्यांच्याकडनं. जर ते business शिकवतोय, एक प्रॅक्टिकल माणूस एक प्रॅक्टिकल business शिकवतोय, आपण प्रशिक्षणासाठी कॉलेजमध्ये 50,000 लाख रुपये 2 लाख रुपये फीस भरतो दर वर्षाला, आणि ग्रॅज्युएशन नंतर आपल्याला काय मिळतं?
एक 25,000 रुपये, 30,000 रुपये जॉब. जर एक माणूस आपल्याला प्रॅक्टिकल business शिकवतोय तर why not? मग हे मला हळूहळू कळायला लागलं की बाबा आपल्याला जर कोणाकडे काय प्रॅक्टिकल शिकायचं आहे तर आपल्याला ही गोष्ट मध्ये उतरावं लागेल. पैशाचा विचार न करता आपल्याला आपण चांगल्यासाठी पैसे खर्च करतोय हेच मनात ठेवून मी पुढं गेलो. मी त्यांच्याकडनं प्रशिक्षण घ्यायला लागलं. त्यांनी मला पब्लिक स्पीकिंग शिकवली, त्यांनी मला स्किल्स शिकवले मार्केटिंगचे काय असतात, यूट्यूबवरती, फेसबुक ॲड्सवरती ॲड्स कसं बनवणं, इंस्टाग्रामवरती ॲड्स कसं बनवणं, यूट्यूबवरती ॲड्स कसं बनवणं, वेबसाईट्स कसं बनवणं, हे स्किल्स त्यांनी मला सगळे शिकवले. आणि हे स्किल्स शिकता शिकता, मेहनत करता करता, महिने, 2 महिने, 3 महिन्यानंतर माझं अपॉइंटमेंट्स business ओनर्सबरोबर सुरुवात व्हायला लागली. महिनाभर मी शिकलो की क्लायंटशी कसं बोलायचं, त्यांच्याशी वार्तालाप कसा करायचा, त्यांना मीटिंग्सवरती कसं बोलवायचं, आपली व्हॅल्यू त्यांच्यासमोर कशी ठेवायची. कारण की जर मी एक सेल्समन झालो ज्याला एक स्किल विकायची आहे तर मी इग्नोर आणि रिजेक्टेड होणार या मार्केटमध्ये. पण जर मी एक व्हॅल्युएबल व्यक्ती झालो या लोकांसमोर जे business ओनर्स आहेत आणि त्यांना मी व्हॅल्यू द्यायला लागलो की बाबा डिजिटल मार्केटिंग आहे काय, हे तुमच्या business ला शेप कसं करू शकतात, तर मला त्यांच्याकडनं रिस्पॉन्स जास्त मिळेल. कारण की जर तुम्हाला साधारण उदाहरण आहे, जर तुम्हाला एक मांजराला पकडायचं, तुम्ही त्याच्या मागं पळताय तर ती मांजर तुमच्यापासून लांब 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 जाणार. But if you have what the cat wants, तर तुमच्याकडे एक माशा टोपला आहे तर मांजर स्वतःहून तुमच्याकडे येणार. तर या म्हणण्याचा उद्देश काय की it is same with skills, की तुमच्याकडं जर ती व्हॅल्यू आहे आणि ती व्हॅल्यू कन्वे करायची जर ताकद आहे आणि समोरच्या माणसाला ते कळते तर तो माणूस तुमच्याकडे स्वतःहून क्युरिओसिटीने येणार. आणि हाच फंडा शिकता शिकता मला खूप रिजेक्शन्स मिळाले आणि रिजेक्शन्स मिळाल्यानंतर मला कळालं की मी आजपर्यंत विकण्याचा प्रयत्न करत होतो म्हणून मी रिजेक्शन घेत होतो, पण ह्याच्या अगोदर जर मी व्हॅल्यू देण्याचा प्रयत्न केला असता तर क्लायंट्स माझ्याकडे आले असते. तर माझ्या फिफ्थ मीटिंगपर्यंत, रिजेक्शनपर्यंत माझा कॉन्फिडन्स पूर्ण डाऊन झालेला की मला सगळे रिजेक्ट करतात आहेत, हे माझ्याकडनं काय होणार नाही. पण मी म्हणलं मला काही गिव्हअप करायचं नाही, जर बाकी लोकं करू शकतात तर यश तू स्वतः का नाही करू शकत. तर करता करता पाचवी मीटिंग फिक्स झाली. First meeting rejected, second meeting rejected, third meeting rejected, fourth meeting rejected. Fifth मीटिंगमध्ये मी ठरवलं की मी सेल करणार नाही, मी फक्त एक नॉर्मल कॉन्व्हर्सेशन करणार त्यांच्या प्रॉब्लेम्सबद्दल, त्यांना एक सोल्युशन देणार and I will offer them help. कारण की मी शिकलो की मी जर विकायला लागलो तर मला रिजेक्ट करता येतं, तर आता मी हेल्प करायला लागणार लोकांना. तर मी मीटिंग्समध्ये त्यांना एवढी व्हॅल्यू द्यायला लागलो, इंटरनॅशनल क्लायंट जे आहेत माझे, एवढी व्हॅल्यू द्यायला लागलो, एवढी व्हॅल्यू द्यायला लागलो की क्लायंट समोरनं मला विचारायला लागले की यश तू ह्याच्यामध्ये आमची मदत करू शकशील का? मी आत्तापर्यंत त्यांना कधी विकलं नव्हतं, ह्याच्या अगोदर मी फक्त विकण्याचा प्रयत्न करतो, पण आत्ता मी त्यांना ठरवलं की मला त्यांना व्हॅल्यू द्यायची. आणि क्लायंट्स मला स्वतःहून विचारायला लागले की यश की तू आम्हाला हेल्प करू शकतो का? आणि तिथून मग माझी सुरुवात झाली. माझा फर्स्ट क्लायंट मला क्रॅक झाला फॉर $5,000 पर मंथ. म्हणजे ज्या माणसाकडं 100 रुपये पेट्रोलचे नाही खिशात, त्या माणसाला 3,60,000 रुपये त्याच्या बँक अकाउंटमध्ये येणं ही खूप मोठी गोष्ट होती. तिथून माझी सुरुवात झाली.
ह्या सगळी गोष्टीपर्यंत पोहोचण्यासाठी मला एक गोष्ट काय कळाली की आयुष्यात माझ्या वडिलांनी मला टंच लावला पैशांचा, त्यांनी माझ्या आयुष्यात भूक जागृत केली, याच्यामुळे मी या सगळ्या गोष्टींपर्यंत पोहोचू शकलो. एका क्लायंटचे 2 क्लायंट झाले, 2 क्लायंट्सचे 4 झाले. आज आम्ही 25 to 30 clients handle करतोय आणि प्रत्येक क्लायंट आम्हाला $5,000 ते $10,000 पर मंथ पे करतं फॉर our marketing services. हे सगळं का घडलं? कारण की तुमच्या आयुष्यात काहीतरी जबाबदारी घेतल्यामुळे, काहीतरी भूक जागा केल्यामुळे. आता तुमच्या आयुष्यात जर सगळं आहे, तुम्हाला छत आहे, तुम्हाला जेवणाचं टेन्शन नाही आहे, तुम्हाला कशाची जबाबदारी नाही घरात काय देण्याची. मित्रांनो, तुम्ही स्वतःला बांधून घ्या काही ना काहीतरी आयुष्यात. तुम्ही ज्या दिवशी स्वतःला कशा ना कशा तरी बांधून घेताल त्या दिवशी तुम्हाला कळेल की आपण ऑटोमॅटिक सकाळी उठून काही ना काहीतरी मिशन अकम्प्लिश करण्यासाठी बाहेर चाललो आहे. जोपर्यंत जबाबदारी पडणार नाही, जोपर्यंत परिस्थिती बदलणार नाही, आपण एक मुलापासून एक सिद्ध पुरुष कधी बनणार नाही. आणि परिस्थिती येण्याची वाट बघू नका. परिस्थिती आल्यानंतर विषय खूप जास्त गंभीर होतो. परिस्थिती बदलण्याच्या अगोदर तुम्ही बदला, तुमच्या आयुष्यात नियम आणा. काय ना काहीतरी गोष्टीसाठी नियम राहा की मला घरात दर महिन्याला हे करायचं आहे, हा माझं मी बांधील या घरासाठी, हे माझं कॉन्ट्रीब्युशन. तुमचे वडील करतात, तुमची आई करते. आज तुम्हाला या सगळी गोष्टी जर मिळाल्यात मुलगा म्हणून, तर तुम्ही स्वतःसाठी काही ना काहीतरी बांधून घ्या. हे जे बांधणं आहे, हे जे अँकर आहे तुमच्या मागं जे सारखं लटकलेलं असणार, हे तुम्हाला शक्ती देणार सकाळी उठून की माहिती नाही तर दिवस चालले आहेत, टाईम चालला आहे, टाईमपास चालू आहे, मी शिक्षणानंतर सगळं करेल. शिक्षण करावं, फॉर्मल एज्युकेशन करावं, पण फॉर्मल एज्युकेशनबरोबर तुम्ही जर एक स्किल करत असता, स्किल शिकलात तर तुम्हाला एका 30, 40, 50 वर्षाच्या उद्योग करणं या समाजात जो मान सन्मान मिळेल, जो तुम्हाला आर्थिक सन्मान पण मिळेल, हे फक्त फॉर्मल एज्युकेशन तुम्हाला करणं. आज मी 30, 40, 50 year old बिझनेसमॅनबरोबर, business वुमनबरोबर काम करतो आणि आज जो रिस्पेक्ट आणि जो मनी ते मला देतात, that is only because of one thing की फॉर्मल एज्युकेशन करता करता मी एक स्किल शिकलो. एक स्किल शिकण्याची ह्या डिजिटल एरामध्ये खूप गरज आहे सगळ्यांना. एक फॉर्मल एज्युकेशन तुम्हाला फक्त सर्वाईव्हला हेल्प करू शकतं, पण एक स्किल तुम्हाला काहीतरी घडू शकतं आयुष्यात. जर माझ्यासारखा एक कॉलेज dropout मुलगा जो आळशी आहे, जे आयुष्यात काय ध्येय नाही आहे, तो हे सगळी गोष्टी करू शकतो, तर मित्रांनो तुम्ही पण ही सगळी गोष्टी करू शकता. आयुष्यात फक्त दोनच गोष्टीची गरज आहे, एक आहे स्किल शिकण्याची, एक आहे तुमच्या डिसिप्लिनची. हे दोन गोष्टी जर तुम्ही तुमच्या आयुष्यात उतरवल्यात, बघता बघता वर्ष, 2 वर्ष, 3 वर्षात तुम्हाला कळेल की तुम्ही कुठून कुठं पोहोचू शकता. जोश टॉक्सनी बोलवल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचा. Thank you ह्या मंचावरती मला बोलवण्यासाठी आणि माझी स्टोरी सगळ्यांनी ऐकण्यासाठी.
मुझे यकीन है कि ये टॉक सुनने के बाद हमारे मन में भी एक जोश उठा है। हम भी अपनी मेहनत की कमाई को इन्वेस्ट करके उसको डबल कर सकते हैं। अब ज्यादा कमाई करेंगे तो खर्चा भी करेंगे। अगर ऐसे ही हर खर्चे पर भी आधा पैसा वापस मिले तो आप फ्लिपकार्ट, मिंत्रा, अमेजॉन, नायका जैसी वेबसाइट पर तो खर्चा करते ही होंगे। कैश करो ऐप पे आपको इन सभी वेबसाइट पर और अन्य 1500 ब्रांड्स पर 50% तक का कैशबैक मिलता है। हमें बस कैश करो ऐप पे जाना है, वहां से फ्लिपकार्ट या अन्य कोई भी ब्रांड सिलेक्ट करना है। हमें हर बार की तरह ही शॉपिंग करनी है, लेकिन इस बार मिलेगा कैशबैक। ये कैशबैक आपके हर शॉपिंग पे मिलेगा और वो कैशबैक होगा सभी ऑफर्स, डिस्काउंट, सेल्स या स्पेशल ऑफर्स के डिस्काउंटेड अमाउंट के ऊपर। ऑर्डर प्लेस करने के बाद ये सारा कैशबैक आपके कैश करो वॉलेट में ऐड हो जाएगा, जो कंफर्मेशन पे आप बहुत आसानी से अपने अमेजॉन पे, फ्लिपकार्ट गिफ्ट कार्ड या बैंक अकाउंट में भी सीधा ट्रांसफर कर सकते हैं। तो ये आदत डाल लो, पहले कैश करो पे आओ, यहां से किसी भी साइट पर जाओ और अनलिमिटेड सेविंग्स पाओ। तो कैश करो, ऐश करो। Click on the link in description and download Cash Karo app now.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.